आरोपी मुकुलनं पोलिसांच्या चौकशीत अनेक धक्कादायक खुलासे केलेत. मुकुलनं सांगितलंय की घटनेनंतर 75 दिवसात मुकुलनं अल्पवयीन मुलीसोबत 45 वेळा शारीरिक संबंध ठेवले होते. संतापजनक म्हणजे वडील आणि भावाचा मृतदेह खोलीत पडून असतानाच 5 तासात दोघांनी अनेकदा शारीरिक संबंध ठेवले. आरोपी मुकुल जेव्हा मुलीच्या वडील आणि भावाची निर्घृण हत्या करत होता तेव्हा अल्पवयीन मुलगी तिच्या मोबाईलवर व्हिडिओ बनवत होती. मुकेशला सांगितलंय की आरोपी मुलीचे वडील राजकुमार विश्वकर्मा यांची हत्या करत होता. त्याच दरम्यान प्रेयसीचा लहान भाऊ तनिष्क जागा झाला होता. लहान भावानं बहिणीच्या पाया पडून वडिलांना मारू नका अशी विनंती केली. मात्र आरोपी मुकुलनं अल्पवयीन भावावरही कुऱ्हाडीनं वार केले. अल्पवयीन भावाच्या डोक्यात कुऱ्हाड अडकल्यानंतर प्रेयसीनं कुऱ्हाड काढून पुन्हा प्रियकराला दिली आणि भावाचा पाय धरले. यानंतर प्रियकर मुकुलनं पुन्हा अल्पवयीन भावावर 3 वार केले. त्यामुळे मुलीच्या अल्पवयीन भावाचाही मृत्यू झाला. प्लॅननुसार दरवाजा त्याच्या प्रेयसीनं उघडला. मुकुल आत शिरला तेव्हा त्यानं गॅस कटर, कुऱ्हाड, पॉलिथीन, हातमोजे याचं सर्व काही आणलं होतं. आत प्रवेश करताच मुकुलनं प्रथम आपल्या प्रेयसीच्या वडिलांच्या डोक्यावर कुऱ्हाडीनं वार केले. त्यानंतर एकामागून एक 10 वार केले. त्यामुळे राजकुमार विश्वकर्मा यांचा जागीच मृत्यू झाला. राजकुमार विश्वकर्मा यांच्या मृतदेहाचे तुकडे करून त्यांची विल्हेवाट लावण्याची दोघांची योजना असल्यानं आरोपी मुकुलनं गॅस कटर सोबत आणल्याचं सांगितले. मात्र वेळेअभावी दोघांनी मिळून तो प्लॅन बदलला. पुढे योजना आखून वडिलांच्या मृतदेहाची स्वयंपाकघरात विल्हेवाट लावली तर भावाला पॉलिथिनमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवलं. प्रेयसीच्या वडिलांची आणि लहान भावाची हत्या केल्यानंतर त्यानं रक्त साफ केलं आणि 2 मृतदेहाशेजारी अल्पवयीन मुलीसोबत अनेक वेळा शारीरिक संबंध ठेवले. याशिवाय दोघांनी अनेक वेळा संबंध ठेवले होते.